अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. पांडुरंगाच्या कपाळी टिळा का लावला जातो याचं कारण तुम्हाला माहीत आहे का? तर आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पांडुरंगाच्या कपाळी टिळा लावण्याचे कारण पाहणार आहोत. पांडुरंगाच्या कपाळी टिळा असणे म्हणजे काय? आपण तो बघतोच, पांडुरंगाचा कपाळचा टिळा हा आपल्याला गुगल मॅपसारखा दिसतो, म्हणजेच ते गुगल मॅप आहे का? तर नाही. तर आपण त्याच्याबद्दलच थोडी माहिती पाहूया. वारकऱ्यांचे खरे दागिने काय? तर वारकऱ्याचे खरे दागिने म्हणजे वैष्णव टिळक म्हणजे गोपीचंद आणि दुसरी म्हणजे तुळशीची माळ. तुळशीची माळ ही सदा आणि नम्रता यांचं प्रतीक वर्तवते. तर भारताच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या वैष्णव भक्ताची सुरुवात ही फक्त गंध लावून होते. तर सर्वांना हा प्रश्न पडलेला असतो की पांडुरंगाच्या कपाळावर असलेल्या टिळ्याचं महत्त्व काय? तर काही जणांना वाटते ते पांडुरंगाच्या कपाळावर टिळा हे महादेवाचं प्रतीक आहे, परंतु तसं नाही. कारण भगवान शिवशंकराला तुळस चालत नव्हती, त्यामुळं तो तर्क तुम्ही सांगता तो अशक्य आहे. तर त्याचे वर्णन संत तुकाराम महाराज कर सांगताना असे म्हणतात की संत तुकाराम महाराजांचे कीर्तन ऐकायला स्वतः भगवंत त्यांच्या कीर्तनात येत होते. त्यामुळे संत मा संत तुकाराम महाराज भगवंताचे वर्णन करताना असे म्हणतात की सुंदर मुख साजिरे कुंडले मनोहर गोमटी, नगर नाक खोपी केसर कस्तुरी मळवटी, विशाल नेत्र वेकटी वैजंती तळपे कंठीओ, कास पितांबरी चंदन सुगंध साजे उटीओ. हा पुरावा संत तुकाराम महाराजांनी दिला आहे. तसेच दुसरा पुरावा म्हणजे काय? भगवान श्रीकृष्णाने आपले मोठे भाऊ बलराम यांना शेषनागाच्या स्वरूपात भगवान भगवान विष्णूच्या म्हणजे पांडुरंगाच्या अवतारामध्ये पाहिलं आहे. तर पांडुरंगाच्या अवतारामध्ये कमळ, शंख हे भगवान पांडुरंगाचे अवतारामध्ये त्यांचे हे येतं शस्त्र आहेत. तसेच भगवान भगवान विष्णू हे रुक्मिणीला शोधण्यासाठी आप आणि आपला आवडता भक्त हे भक्त पुंडलिकाच्या भेटीसाठी हे पृथ्वीवर आले होते. तर पृथ्वीवर येण्याच्या अगोदर त्यांचा भाऊ म्हणजेच बलराम ह्यांनी पांडुरंगांना विचारले की तुम्ही मला प्रत्येक अवतारात तुमच्याबरोबर घेऊन जातात, की जसे तुम्ही मला राम अवतारात लक्ष्मणा लक्ष्मण ह्यांच्यासोबत घेऊन गेलात, तसंच कृष्ण अवतारात तुम्ही बलराम ह्या मोठ्या भावाच्या रूपात तुम्ही मला घेऊन गेलात, पण तुम्ही आता विठ्ठलाच्या रूपात चाललात तर मला तुम्ही तुमच्याबरोबर घेऊन जाणार नाहीत का? असा प्रश्न हे बलराम विष्णूला विष्णूंना करतात. त्यावेळेस विठ्ठल म्हणजे भगवान विठ्ठलांच्या रूपात त्यावेळेस भगवान विठ्ठल हे शेषनाग म्हणजेच त्यांच्या मोठ्या भावाला आपल्या कपाळी त्यांना जागा देतात. म्हणजेच तुम्हाला कळलंच असेल की भगवंताच्या कपाळावर जो टिळा लावतो तो स्वतः आहे बलराम म्हणजेच श्री विष्णूचे मोठे भाऊ शेषनाग हे आहेत. तर तुम्हाला कळलं ना, हे भगवंताचा टिळा एवढा मोठा का असतो? कारण स्वतः भगवंतांनी त्यांना त्यांच्या भावाला स्वतःच्या कपाळावर जागा दिली आहे. तर कपाळावर टिळा हे चंदन, कुंकू आणि बुक बुक्का यांच्या एकत्रितपणामुळे हा टिळा खूप उठून दिसतो. तर वारकरी संप्रदायाची ही खूणच आहे. तर भगवान विष्णूंच्या सोबत तसेच गरुड आणि शेषनाग यांनीही सेवा केली. म्हणून बलरामाची प्रतिकृती म्हणजे शेषनागाची प्रतिकृती ही भगवान विठ्ठलाच्या कपाळावर धारण केली आहे. मोठा भाऊ आपल्या भावाचं रक्षण करण्यासाठी सदैव तत्पर असतो, म्हणून भगवान पांडुरंगाने हा गंध लावला आहे. परंतु जो कोणी वैष्णव भक्त पांडुरंगाचा हा टिळा लावेल त्याचे रक्षण स्वतः पांडुरंग हे नक्कीच करतील. खरं तर ही अंधश्रद्धा नाही असं तुम्हाला वाटेल, परंतु ही तर श्रद्धा आहे, भगवंताबद्दलचे आपलं प्रेम आहे, भक्ती आहे. तर त्यामुळे तुम्ही हे टिळा नक्कीच लावा. आपले पूर्वज हे प्रत्येक वेळी किंवा आपल्या आपले पूर्वज कपाळावर नेहमी गंध लावायचे. त्यामुळे आपली भक्ती ज्या देवावर असेल, ज्या देवावर आपली श्रद्धा असेल त्यांचा तो टिळा तुम्ही अवश्य लावा. कारण असं म्हणतात की भगवान स्वतः त्या माणसाचे रक्षण करतात. त्या माणसाच्या ज्या काही अडचणी असतात त्या भगवंत नक्कीच दूर करतात. त्यामुळे तुम्ही पांडुरंगाच्या कपाळावरचा हा टिळा नक्कीच लावा आणि स्वतःचं कुठल्याही संकटातून रक्षण करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.